नमस्कार, मी आपुलकी विवाह संस्थेचा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड आज एक नवीन विषयावर तुमच्याशी मी चर्चा करण्यासाठी इथं आलो आहे. तो मुद्दा असा आहे की लग्न लग्न म्हणजे काय, लग्न कशासाठी आणि लग्न ही गरज आहे का का नाही या विषयावरती मी तुम्हाला विश्लेषण करणार आहे. आजकालचा मुला मुलींचा, कारण तरुणांचा किंवा तरुणींचा सुंदर मुलगा आणि सुंदर मुलगी ह्याच्या पाठीमागे फक्त पळतोय किंवा पैशा पाठीमागे पळतोय असं मी वारंवार सांगतोय. तर माझं मत असं आहे की सुंदर सुंदर करत बसू नका. सुंदरतेच्या पाठीमागं तुमचं लग्नाचं वय किती वाढेल आणि किती टिकेल याचा तुम्हालाच अंदाज येणार नाहीये. तो अंदाज येण्यासाठी तुमची सुंदरतेची व्याख्या बदला आणि लग्न ही गरज, सांसारिक गरज आहे असं समजून लग्नाला पुढाकार घ्या. आज काय होतंय, सुंदरतेच्या नादात मुलांची किंवा मुलींची लग्न होताना खूप साऱ्या अडचणी होतात. माझी विवाह संस्था कुठलाही ग्रुप मुला मुलींचा किंवा ग्रुप नाही, ग्रुपवरती डाटा व्हायरल केला जात नाही. तो प्रत्यक्ष ऑफिस थ्रू मुला मुलींच्या पर्सनल बायोडाटा हा व्हॉट्सअपला जातो आणि व्हॉट्सअपद्वारे त्यांचा होकार नकार घेतला जातो. हे आपलं काम आहे. तर हे काम करताना आज जसं बालसंस्कार वर्ग आहे, पूर्वीच्या म्हणजे पहिल्यापासून लहान मुलांना बालमनावरती चांगले संस्कार व्हावेत म्हणून बालसंस्कार वर्ग आहे. तसंच माझं आजचं मत असं आहे की बालसंस्कार जसे वर्ग आहेत तसेच लग्न संस्कार ही नवीन एक संकल्पना घेऊन लग्न म्हणजे काय, लग्नाची व्याख्या काय, लग्न कधी व्हायला पाहिजे, कुठल्या वेळेला व्हायला पाहिजे, लग्न सौंदर्याच्या आड लपून लग्न लांबू नका, लग्न शिक्षणाच्या आड लग्न लांबू नका. शिक्षण हे नंतर लग्नानंतर पण होऊ शकतं, सेटलमेंट ही लग्नानंतर पण होऊ शकतं. लग्न हे वेळेत होणं गरजेचं आहे. म्हणून लग्न संस्कार ही नवीन संकल्पना घेऊन मी मुला मुलांना एक नवीन संदेश देतो की ह्या लग्न संस्काराच्या वर्गाला हजेरी लावा. लग्न संस्कार ही माझ्या ऑफिसला दर महिन्याच्या पहिल्या रविवारी पूर्ण दिवसभर सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंत लग्न संस्कार ह्या गोष्टीवरती मुलांना त्याची माहिती दिली जाईल, त्याचं मार्गदर्शन दिलं जाईल आणि लग्न म्हणजे काय याचा अर्थ समजून सांगितला जाईल.
माहिती देताय ठीक आहे, पण अं, बऱ्याच वेळी अशा अडचणी येतात की मुलींच्या अपेक्षा, त्यांच्या घरच्यांच्या अपेक्षा नाही का, त्याच्यामुळे पण अं, लग्न ठरत नाही.
अपेक्षा हे वेगळा विषय.
ओके.
अपेक्षा काय असतं, कुणाला काहीही अपेक्षा करतो म्हणजे अपेक्षांना अर्थ नाही, पण ते त्या अपेक्षा पूर्ण होतात का, तर नाही होत.
नाही सर.
कुठल्याही आपल्या भारतीय संस्कृतीत हिंदू धर्माप्रमाणे तो जे ठरवतो त्या अपेक्षा जर पूर्ण झाल्या असत्या तर तुमची लग्न ठरायची राहिली असती का? तर नाही ठरायची राहिली असती.
नाही.
तुमच्या अपेक्षा प्रमाणापेक्षा जास्त आहेत आणि चुकीच्या आहेत, म्हणून तुमची लग्न तुम्हाला ठरवता येत नाही. म्हणून विवाह संस्था निर्माण झाल्यात आणि विवाह संस्था तुमच्या अपेक्षेप्रमाणे देऊ शकत नाही.
हो.
लग्न ही गरज आहे.
हो.
लग्न ही गरज समजून लग्न करा. अपेक्षा ह्या पूर्ण संपवा तरच तुमचं लग्न ठरेल. तुम्ही अपेक्षांच्या पाठीवर धावला तर तुमची लग्न ठरणारच नाहीये. म्हणून मी बाल संस्काराबरोबर लग्न संस्कार ही नवीन संकल्पना घेऊन दर महिन्याच्या पहिल्या रविवारी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा हे मुला मुलींना लग्न संस्काराची माहिती दिली जाईल. लग्न म्हणजे काय याची पूर्ण माहिती दिली पाहिजे. तुम्ही कितीही पैसा कमवला, तुम्हाला पॅकेज दहा लाख रुपये असो, दोन लाख रुपये असो किंवा पन्नास लाख रुपये असो, तुमच्या पैसा कमवण्याला शून्य किंमत आहे. जर तुमचं लग्न असेल आणि लग्नाची व्याख्या जर तुम्हाला समजत नसेल तर पैशाला अर्थ शून्य आहे, किंमत शून्य आहे.
येस.
ते पैशाला तुम्हाला त्याचं सुख मिळत नाहीये. तर लग्नातनं जे सुख मिळतं ते सर्वात मोठं सुख असतं आणि ते सुख जर तुम्हाला घेता येत नसेल तर तुमचा पैसा हा शून्य आहे.
नाही, असं बरोबर आहे तुमचं, पैसा ही शून्य आहे, लग्नही केलंच पाहिजे. कधी कधी तर अशा बऱ्याच आठ अं, घटना आहेत, मुलांच्या अपेक्षा काही नाही, मुलींच्याच अपेक्षा जास्त वाढ.
म्हणजे मुलींच्या अपेक्षाच नाहीये मुळात. म्हणजे काय झालं माहितीये का, त्याचे वेगवेगळे परिणाम झाले. म्हणजे काय झालं, शिक्षण उशिरा झालं, नोकरी उशिरा लागली. म्हणजे जे वीस वयात लग्न व्हायला पाहिजे ते तीस बत्तीस ला गेलं. तीस बत्तीस ला तुमचा लग्नाचा अर्थ कमी झालेला असतो किंवा मुला मुलींच्या लग्नाचा जो मेन मुद्दा असतो शारीरिक सुखाचा, तो शारीरिक सुखचा अर्थ कमी झालेला असतो किंवा ती भावना होण्याची क्षमता कमी झालेली असते. त्याच्यामुळे तुम्ही काय करता, अपेक्षां पाठीमागे धावता, म्हणून तुमची लग्न होत. म्हणून तुम्हाला ती वेळेत लग्न होणं गरजेचं आहे.
नाही, वेळेत झालं पाहिजे बरोबर, होत नाही. पण विषय आता असे क- बरेच मी आता मी उदाहरणं बघितले, मुलाची अपेक्षा काही नाहीये. समजा आता मुलीकडचे बाबा त्यांच्याकडे बी आहे भरपूर प्रॉपर्टी आहे हे आहे, तर त्यांच्या बी अपेक्षा असेल तर ठीक आहे. पण ज्याच्याकडे काही नाहीयेच, जे स्वतः रोज करून खात आहेत, कामाला गेल्याशिवाय त्यांची चूल पेटत नाही, त्यांच्या बी अपेक्षा असेल मला बंगला वाला पाहिजे, गाडी, सरकारी चांगला पॅकेज वाला पाहिजे, ह्या गोष्टीवर काय करता येईल?
त्याला कारणीभूत आपण समाजच आहे. पूर्वी किंवा एक चार वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी अशा काही घटना घडल्या जी श्रीमंतांच्या लोक आहेत किंवा चांगल्या घरातली जी मुलं आहेत, सुंदर मुलीच्या शोधापायी सुंदर मुलीच्या शोधापायी गरिबाच्या घरी घुसले, गरिबाच्या घरातलं सुंदर पोरगी उचलून आणले, तिच्याशी लग्न केलं, सगळा खर्च श्रीमंतांनी केला. त्यामुळं श्री गरिबाची भावना अशी निर्माण झाली की आपल्या मुली श्रीमंत उचलून नेतात, त्यामुळं ते गरिबाची मुलगी गरिबाला देत नाही.
येस,
ती गरिबाची मुलगी श्रीमंताला का दिली जाते? कारण श्रीमंतांनी त्यांना चटक लावली, त्यांच्या उचलून मुली न्यायच्या आणि लग्न करायचे, सुंदर मुलगी बघून फ्रीमध्ये लग्न करायचं.
हा, फ्रीमध्ये नारळ देतो, नारळ द्या.
ती ती त्यांना चटक लागली, ती त्यांनी सवय सवय लागली. आता गरीब कुणाला म्हणायचं? गरीब कोण आहे? तर गरीब कोणीच नाहीये. ज्याचं साधं घर आहे, तुम्हाला ज्याच्या घरी चूल पेटत नाही, ज्याच्या घरी चूल पेटत नाही तुम्ही त्याच्या घरात जा, त्याचा दीड लाखाचा मोबाईल आहे, मग तो गरीब कसा म्हणायचा?
हो आहे. हम्म.
त्याला गरीब कसं म्हणायचं? तुम तुम्ही म्हणता चूल पेटत नाही, गरीबाचं गरीब, म्हणजे चूल पेटत नाही, मग तो गरीब कसा म्हणायचं? ज्याच्या खिशात दीड लाखाचा मोबाईल आहे, ज्याच्या अंगावरती फाटकी वस्त्र असायची गरीबाच्या, आज त्याच्यावरती जीन्स सारखी कपडे आहेत, तो गरीब कसा म्हणायचा? मग गरीबाची व्याख्या संपलेली आहे. कारण गरीबाला श्रीमंत कुणी केलं? तर श्रीमंताच्या लोकांनी त्यांच्या मुली उचलून नेल्यामुळे गरीबाला श्रीमंत गरीब श्रीमंतांनी केलं. त्यामुळे ते गरीब राहिले नाही, आणि ते गरीब राहिले नाही म्हणून तुम्हाला मुली देत नाहीयेत. कशा मुली देतील तुम्हाला? आता दुसरा प्रश्न असा आहे, त्याच्या उलट श्रीमंतांच्या मुली त्यांच्यापेक्षा जास्त श्रीमंत मिळत नाही म्हणून त्यांच्या मुलींचे लग्न होत नाहीये.
येस, बरोबर.
हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे.
रिवर्स
कारण कारण श्रीमंताच्या मुली गरीबाला देऊ शकत नाही, तो त्याच्यापेक्षा श्रीमंत बघतो, वरचढ बघतो, आणि तसा वरचढ त्यांना मिळत नाही.
नाही देऊ शकत. त्याच्यापेक्षा वरचढच बघणार ना.
तो एखादा असतो, तो एखादा नाकारतो त्या मुलीला, त्यामुळे ते अजून शोधत बसतात. मग मुलीचं वय पंचवीस पासून तीस, बत्तीस, छत्तीस, अडतीस, चाळीस पर्यंत पोहोचले पोहोचलंय.
चाळीस, पंचेचाळीस.
त्याला कारणीभूत कोण आहे? तर श्रीमंत आहे किंवा मध्यमवर्गीय आहे किंवा ज्यांनी गरिबांना सवय लावली अशी लोक आहेत. तर त्या त्यांनी ती सवय लावू नये आणि त्या सवयीतनं बाजूला सरावं. श्रीमंतांनी होतकरू मुलांना मुली द्यावेत, कारण त्याच्यापेक्षा श्रीमंत त्यांना मुलगा मिळत नाही, म्हणून त्यांच्या मुलीची लग्न होत नाहीत आणि मुली अक्षरशः कोंडल्या गेलेल्या आहेत लग्ना वाचून.
दुसरा एक अजून एक मला तुम्हाला असा एक प्रश्न करायचा आहे. मी बरंच मी आता माझ्या डोळ्यात एक उदाहरणं बघितली.
जे म्हणतात उडाटपू मुलं, जे काम करत नाहीत, त्यांना वळण नाहीये, आई बापाच्या जीवावर बसून खात आहेत, कुठेतरी बाहेर पोरा टपोरे वगैरे करतात, व्यसन करतात, पुड्या खाणे, सिगरेट वडणे, अशा मुलांची लवकर लग्न होतं. याचं कारण काय आहे?
याचं कारण असं आहे,
आणि जो इमानदारीनं काम करतो, पैसे कमवतो, सेटल आहे, हे आहे, त्याचं होत नाही. जो उडाटपू आहे, मुलींना पण मला असं वाटतं की तशीच मुलं हवी आहेत हल्ली, की त्यांच्यासमोर पुड्या खाऊन थुंकणारे, सिगारेट सिगारेटचा धूर मारणारे, अशा मुलांची लवकर होत आहेत लग्न. मी पाहिले डोळे डोळ्यांनी माझ्या.
नाही, अगदी बरोबर आहे, होतात ती लग्न, पण त्याला तसंच त्याला तसंच कारण आहे.
याचं कारण काय?
कारण काय आहे की तो जो मुलगा आहे तो मुलगा सुंदरतेच्या पाठीमागे धावत नाहीये. त्याला माहिती आहे मी असा आहे, उड्या डोकं आहे, मी गोवा खातो, सिगरेट पितो, दारू पितो, मला जी मुलगी मिळेल ती मी ती स्वीकारणार. पण तो सुंदर ते असो, असुंदर असो किंवा शिकलेली असो, बिगर शिकलेली असो, तो करायला तयार आहे. पण तुम्ही लोक शिकल्यामुळं तुम्ही आभाळाला टेकला किंवा ढगात गेला तुम्ही, आणि ढगात गेल्यामुळे तुम्हाला असं वाटतं की माझ्यासारखं कोणी नाही, म्हणून तुम्ही सुंदर त्याचा कयास धरलाय, म्हणून तुमची लग्न तुम्हाला ठरवता येत नाही. तो सुंदर त्याचा कयास सोडा, त्या उड्डाण टपूंपेक्षा तुमची लग्न लवकर ठरते. त्याला कारणीभूत तुम्हीच आहात. उड्डाणपटू मुलं जी मिळेल ती मुलगी स्वीकारतात, तुम्ही स्वीकारू शकत नाही, कारण तुम्हाला ॲटिट्यूड आहे, माझ्याकडे एवढे मग मला नको का सुंदर, का तर तुम्ही ढगाला पोहोचतात. हे चुकीचं आहे.
हो,
नमस्कार. तर हाच मुद्दा मी आज लोकांपर्यंत पोहोचवतोय आणि असेच काही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे. तर नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.